नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे कोल्हापुरी झणझणीत मिसळ पाव. त्याच्यासाठी मी इथं मोड घेतलेले आहेत, हे मटकीचे मोड आहेत, ते आपण आता शिजायला टाकूया. त्याच्यामध्ये पाणी घालूया, मीठ घालूया, अर्धा चमचा हळद घालूया आणि हे आपण आता शिजायला ठेवूया. मटकी शिजते तोपर्यंत आपण कटाचं साहित्य बघूया. हे अद्रक लसूण घेतले, हा भाजलेला खोबरं घेतले, मी गॅसवरती कांदा आणि खोबरं भाजून घेतले. हा अर्धी वाटी खोबरं घेतले, 2 कांदे घेतलेत आणि 1 टोमॅटो घेतले. तर ह्याच्यात आपण पेस्ट बनवून घेऊया. चला तर मग हे आपण मिसळाच्या कट्टाला फोडणी देऊया. त्याच्यासाठी मी भांडं गरम केलेलं आधी आणि ह्याच्यामध्ये 4 चमचे तेल टाकले आणि मग अशी केलेलं आपण हे वाटण आहे आता ते टाकूया ह्याच्यामध्ये. हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हे सगळं व्यवस्थित भाजून घेऊया. चला तर तुम्ही बघू शकताय हा मसाला व्यवस्थित भाजलाय, त्याला मस्तपैकी तेल सुटलंय. आता ह्याच्यामध्ये आपण हळद घालूया, अर्धा चमचा हळद घालूया. हा कोल्हापुरी मिसळ मसाला आहे तो घालूया. तुम्ही बघू शकताय कलर कसला मस्त आला ह्याला. आता ह्याच्यामध्ये आपण चटणी ॲड करूया.
मिसळ ही तिखट आणि झणझणीत असेल तरच छान लागते. त्याच्यासाठी मी 4 चमचे चटणी घालत आहे ह्याच्यामध्ये. तुम्हाला कसं तिखट जास्त हवं आहे तसं घाला. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मटकीमध्ये वगैरे मीठ ॲड केलेलं आहे आपण, त्याच्याप्रमाणे ह्या कटात मीठ टाकायचं आहे. इकडेच्या साईडला मी हे उकळलेलं पाणी घेतले, ते पाणी आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. ह्याला मस्तपैकी उकळी काढूया. आता बघू शकताय तुम्ही हा कट उकळला आहे, त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करूया आणि आता सर्व करूया. चला तर मग मंडळी मिसळ खाण्यासाठी तयार आहे. तर मी आता हे वाढून घेते. हा ब्रेड आहे मिसळबरोबर खायला, हे कांदा लिंबू, हा फरसाणा, हे मटकीचे मोड, हा उकडलेला बटाटा आहे, हा एक्स्ट्रा कट, हे दही आहे आणि हे सगळं मिक्स करून आपण असं बनवलेलं आहे. असे व्हिडिओ जर तुम्हाला नवनवीन बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.